कुठे शोध लावू ग बाई मी सख्या श्रीहरीचा. कुठे शोध लावू ग बाई मी सख्या श्रीहरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. कुठे नाही गोकुळात, कुठे नाही गोपाळात, कुठे नाही गोकुळात, कुठे नाही गोपाळात. काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. काना कोपरा शोधिला वृंदावनीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. वृंदावनी झाडी दाट, अवघड यमुनेचा घाट. वृंदावनी झाडी दाट, अवघड यमुनेचा घाट. डोईवर माठ माझ्या दह्या दुधाचा. डोईवर माठ माझ्या दह्या दुधाचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. एका जनार्दनी गवळण राधा, हेच नेम धर्म माझा. एका जनार्दनी गवळण राधा, हेच नेम धर्म माझा. हेची नेम धर्म माझा मोक्ष पदाचा. हेची नेम धर्म माझा मोक्ष पदाचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा. अजून कसा येईना बाई नाद बासरीचा.